हॅलो नमस्कार, मी स्वाती आणि Swati's Zaika Studioमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
आज मी बनवणार आहे सर्वांच्या आवडतीचा पदार्थ म्हणजे varan bati. बट्टी बनवण्यासाठी मी प्रीमिक्स यूज करत आहे. प्रीमिक्स हे घरी बनवलेलं आहे. गहू आणि मका हे दळून घेतलेलं आहे. तुम्ही रवा आणि गव्हाचं पीठ यूज करू शकता. पिठामध्ये मी ओवा घातला आहे, मीठ घातलं आहे आणि खायचा सोडा घातला आहे आणि गरम तेलाचं मोहन घातलं आहे. गरम तेल आहे आपल्याला हळूवारपणे तेल कणकेला चोळून घ्यायचं आहे.
तेलाचं मोहन जास्त घातलेलं आहे कारण आपली बट्टी खुसखुशीत होते आणि ज्यावेळेस आपण बट्टी तळून घेतो त्यावेळेस तेल कमी प्रमाणात लागतं. कणिक छान प्रकारे तेलामध्ये चोळल्या गेली आहे आणि आपल्याला हातात घेऊन गोळा करून बघायचा आहे. जर गोळा बनला तर बट्टी खुसखुशीत होणार आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेऊया.
कणिक छान प्रकारे एकजीव झालेली आहे. दहा मिनिट आपण कणिक साईडला भिजण्यासाठी ठेवून देऊया.
दहा मिनिट आपण कणिक भिजवून घेतली आहे. तिला आता नरम करून घेऊया आणि त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. थोडं तेल लावून अजून त्याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. गोल गोल शेप देऊया आपण छान त्याला. अशा प्रकारे पूर्ण गोळे बनवून घेऊया. कणकेचे गोळे पूर्ण बनवून झालेले आहेत. आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये पाणी टाकलं आहे. पाण्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे आणि उकळ्या आल्यानंतर आपल्याला सर्व गोळे त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या झाल्या आहेत. आपण आता कुकरची वाफ काढून घेऊया आणि वाफ गेल्यानंतर आपण त्याला प्लेट एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला तळण्यासाठी ते कट करून घ्यायचे आहेत. आपण वेगवेगळ्या शेपमध्ये कट करू शकतो, जसं आपल्याला आवडतं त्याप्रमाणे.
पूर्ण कट करून झालेले आहेत आपले गोळे. आता तळण्यासाठी एका कढईमध्ये तेल टाकूया आपण. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. एक तुकडा मी टाकून बघितला, तेल गरम झालं आहे का बघण्यासाठी. तो तळला गेला आहे छान. तेल छान प्रकारे गरम झाले आहे. आपण भट्ट्या टाकून घेऊया तळण्यासाठी आणि मंद आचेवर तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. छान असा लालसर कलर आला पाहिजे. कलर बदलेपर्यंत आपल्याला त्याला ह हलवत राहायचे. दोन्ही साईडने छान तळून घ्यायचे. हळूहळू कलर बदलतोय. छान मस्त कलर आलेला आहे. छान दोन्ही साईडने तळल्या गेल्या आहेत. आपण त्याला एका चाळणीमध्ये काढून घेऊया. खूप छान शेप पण खूप छान दिसतोय. अशा प्रकारे आपण जेवढ्या बनवले होते, कट केल्या होत्या बट्ट्या, तेवढ्या सर्व तळून घेऊया थोड्या थोड्या करून. ह्याला पण छान मंद आचेवर दोन्ही साईडने तळून घ्यायच्या आहेत. छान प्रकारे तळल्या गेल्या आहेत भट्ट्या. आपण काढून घेऊया चाळणीमध्ये. खूप सुंदर दिसत आहे, कलर पण खूप सुंदर आला आणि खूप खुसखुशीत झाल्या आहेत. मिक्स डाळीच्या वरणासोबत तुम्ही खाऊ शकतात. खूप छान लागतं मिक्स डाळीचं वरण आणि भट्टीचं कॉम्बिनेशन. नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.